तर मंडळी सर्वांना शुभ सकाळ. सकाळचे वाजले आहेत 5:30 आणि आता आपण चाललो आहोत डोंबिवली स्टेशनला. आता आपण आहोत मुंबई लोकलमध्ये आणि दिव्यावरून मी ट्रेन पकडली आहे आणि आता चाललो आहे डोंबिवलीला, कारण त्या ठिकाणी जाऊन आपल्याला तात्काळ तिकीट काढायची आहे. तात्काळ तिकीट ऑफलाईन पद्धतीने कशाप्रकारे काढली जाते ती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे, कारण उद्या आम्ही गावी जाणार आहोत खास करून जत्रेसाठी. तर मग चला मंडळी, जाऊया आता आपण डोंबिवलीला. हे आलंय कोपर स्टेशन. तर मंडळी आता फायनली बघू शकता डोंबिवली स्टेशन आलेलं आहे. तर प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वरती आपली लोकल लागलेली आहे. तर आपल्याला प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वरती जाऊन तात्काळ तिकीटसाठी लाईन लावायची आहे. कुठे जाऊन लाईन लावतात, कशा प्रकारे लाईन लावली जाते ते पण हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच बघता येणार आहे. तर मग चला पटपट उतरून जाऊया. सकाळची थोडीफार गर्दी आहे, जास्त अशी गर्दी या ठिकाणी नाही आहे. तर चला, थंडी पण नॉर्मल आहे. तर मंडळी आता टाईम झाला आहे 5 वाजून 54 मिनटं आणि आपण आता आहोत डोंबिवली स्टेशनला प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वरती. या ठिकाणीच पाठी तिकीट काउंटर आहे. त्या ठिकाणी आपल्याला 11 वाजता तिकीट काउंटर चालू होईल तात्काळचा. हल्ली 1 ते 2 मिनिटात फुल होऊन जातात सर्व तिकीट. सो बघूया, आता पोलीस आलेले, त्यांनी सांगितलं की 6:30 वाजता येतील. या ठिकाणी सर्व मंडळी आहे. या ठिकाणी तिकीट काउंटर आहे. या ठिकाणी तात्काळ तिकीट काढली जाईल, लाईन लावली जाईल थोड्याच वेळात 6:30 वाजता. 6 वाजलेत आता. तर मंडळी आता वाजलेत 8 आणि आता या ठिकाणी जे आरक्षण काउंटर आहेत ते सर्व ओपन झालेले आहेत. साधारण 4 काउंटर आहेत. तर आता आपण हा फॉर्म पण घेतलेला आहे. आता हा फॉर्म आपल्याला फिलअप करायचा आहे. 2 तिकीट आहेत माझ्या. तर फॉर्म कसा फिलअप करतात ते पण दाखवतो. या ठिकाणी बसण्यासाठी वगैरे चांगली सुविधा पण केलेली आहे आणि या ठिकाणी आपण आता फॉर्म फिलअप करणार आहोत. तर या बघा, अशा प्रकारे फॉर्म फिलअप केला जातो. या ठिकाणी तुम्हाला तात्काळ लिहावं लागतं जर तुम्ही तात्काळ तिकीट काढताय तर. या ठिकाणी ट्रेनचं नाव आणि नंबर टाकणे हे कंपल्सरी असतं. त्यानंतर आज तारीख आहे 25, आपण उद्या जाणार आहोत त्यामुळे 26 तारीख टाकली आहे. उद्याची तिकीट आपण काढणार आहोत. क्लास कुठला आहे तो लिहायचा आहे. त्यानंतर स्लीपर तिकीट असणार आहे आपली आणि कुठून कुठे जाणार आहे आणि बोर्डिंग म्हणजे ज्या ठिकाणी चढणार आहात ते स्टेशन लिहावं लागतं या ठिकाणी. त्याचबरोबर या ठिकाणी मोबाईल नंबर आणि या ठिकाणी एका फॉर्ममध्ये 6 व्यक्तींची नावं तुम्ही ॲड करू शकता आणि या ठिकाणी ॲड्रेस लिहून इथे मोबाईल नंबर टाकून साईन करायचं आहे. अशा प्रकारे हा फॉर्म फिलअप केला जातो. तर आता बघूया, थोड्याच वेळात लाईन लागेल.
थोडं. तर मंडळी आता टाईम झाला आहे 8 वाजून 55 मिनटं झालेले आणि सकाळी मी दिवा स्टेशनवरून डोंबिवली स्टेशनला आलेलो 5:30 वाजता तात्काळसाठी लाईन लावण्यासाठी. तर या ठिकाणी आल्यावरती माझा पहिला नंबर लागलेला, पण थोड्याच वेळात असं समजलं की माझ्या पुढे पण काही नंबर आहेत. तर 6:30 वाजता एक लाईन लावली गेली. मग त्या ठिकाणी पोलीस पण आलेले, त्यांनी फोटो बघितले तर फोटोमध्ये ती माणसं अवेलेबल होती. म्हणजे सिस्टम काय आहे की आदल्या दिवशीपासून पण लाईन लावली जाते या ठिकाणी. साधारण ते सांगत होते की आम्ही 11 वाजता आलेलो सकाळी, म्हणजे कालच्या दिवशी सकाळी 11 वाजता आलेलो, त्याच्यानंतर दुपारी आलो, परत संध्याकाळी आलो, परत रात्री आलो आणि आता ते परत 6:30च्या लाईनला आले असं आहे. म्हणजे लाईन किती लागतात याचं काही लिमिट नाही आहे मंडळी या ठिकाणी. आणि आता जेव्हा 6:30 वाजता ज्यावेळी लाईन लावली गेली त्यावेळी माझा नंबर 7वा 8वा होता, कारण माझ्या पुढे पण काही मंडळी होती, त्यांचे ACC पण तिकीट आहे आणि नॉर्मल तात्काळच्या पण तिकीट आहेत. ACची जी लाईन आहे ना ती साधारण 10 वाजता चालू होते, म्हणजे 10 वाजता विंडो ओपन होते आणि आपली नॉर्मल तात्काळची जी विंडो आहे ती 11 वाजता होते. सो आता 9 वाजता परत एकदा लाईन लागणार आहे, त्या ठिकाणी परत एकदा फोटो काढला जाणार आहे. सो बघूया किती मंडळी ACच्या तिकीट काढणार आहेत आणि किती मंडळी नॉर्मल तात्काळ तिकीट काढणार आहेत. काही माणसं कमी झाली तर आपल्याला नक्कीच कन्फर्म तिकीट भेटेल अशी आशा तर आहे. सो बघूया मंडळी काय होतंय आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये, आपल्याला तिकीट भेटते की नाही भेटते, कारण तिकीटची खूपच बेकार कंडिशन आहे, तिकीट भेटत नाही. 2-2 महिन्यापूर्वीच्या तिकीट जे आहेत ना त्या लगेच कन्फर्म होत आहे. सो बघूया, आपल्याला गावी तर जत्रेला जायचं आहे, सो तिकीट असो वा नसो कसं पण गावी जाणार हे तर नक्की आहे. सो चला मग बघूया आपल्याला व्हिडिओमध्ये पुढे काय होतंय. तर चला मग मंडळी. तर मंडळी आता आपली लाईन स्टार्ट झालेली आहे आणि या ठिकाणी सर पोलीस जे आहे ते फॉर्म चेकिंग करतात. फॉर्म चेक झाला की आपल्याला लाईनमध्ये बसवण्यात येईल, म्हणजे एक्झॅक्टली आपला जो फॉर्म आहे तो बरोबर आहे की नाही आहे ते चेक केलं जातं, म्हणजे जेणेकरून आपल्याला तात्काळ तिकीट फॉर्म फिलअप करताना जास्त वेळ लागणार नाही यासाठी. तर हा आपला फॉर्म आहे, थोड्याच वेळात आपला पण नंबर येईल आणि लाईनमध्ये बसवलं जाईल. 4 विंडो आहेत, एक विंडो आहे ती सिनियर सिटीजनसाठी आणि 3 विंडो असणार ते जनरलसाठी. आपला नंबर 10वा आहे, म्हणजेच की 3 विंडोमध्ये आपला नंबर चौथा लागेल. सो बघूया आपल्याला तिकीट भेटते की नाही. तर चला मग. आणि 2 नंबर काउंटरला 4 नंबर लागलेला आहे आपला आणि या ठिकाणी सर्व मंडळी आहेत, 1 2 आणि यांचा 3 नंबर आहे आणि माझा 4 नंबर आहे. इकडे सर्व विंडो आहेत. सो बघूया 11 वाजता चालू होईल विंडो, 11च्या अगोदरच लाईनीमध्ये उभं केलं जाईल.
लाईनमध्ये उभं केलं आहे. या ठिकाणी बघू शकता आपला चौथा नंबर आहे, या ठिकाणी बघू शकता. आणि या ठिकाणी बघा ही तात्काळ तिकीट काढताना अशी खूप अशी भांडणं होत आहेत, कारण कोणाला तिकीट भेटत नाही ना, त्यामुळे अशी भांडणं होतात मंडळी. खूप गर्दी पण आहे. या काउंटरला आपला नंबर आहे. सो चला बघूया. तर मंडळी फायनली बघू शकता आपल्याला कोकण कन्याची तिकीट मिळालेले आहे आणि या ठिकाणी अजून पण एवढी मंडळी आहे. तर फायनली आपलं सकाळपासून जे आपण कष्ट केले होते, म्हणजे सकाळी लवकर उठून आलेल्याचं काहीतरी चीज झालं, आपल्याला फायनली तिकीट भेटली आहे. तर आपण चाललो आहे घरी म्हणजे दिव्याला, आणि पुन्हा उद्या भेटू डिरेक्टली ठाणे स्टेशनला आणि आपला कोकणचा प्रवास बघू कशा प्रकारे होतोय. तर चला मग मंडळी. तर नमस्कार मंडळी, माझं नाव अनंत चाळके, Jhalak Kokanchi या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. तर मंडळी आज तारीख आहे 26 डिसेंबर 2025 आणि आज आम्ही दोघंजणं म्हणजे मी आणि नीलम आम्ही दोघंजणं चाललो होते गावी जत्रेसाठी खास करून. आणि काल तुम्ही बघितलात म्हणजे कालच्या दिवशी मी तात्काळ तिकीट काढण्यासाठी डोंबिवलीला गेलेलो. तात्काळ तिकीट पण कन्फर्म भेटली आपल्याला. कोकण कन्या ट्रेनचा आजचा प्रवास असणार आहे. कसा प्रवास होतोय, काय काय मजा मस्ती येते, कोकणामध्ये थंडी किती आहे, काय आहे, ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच बघायला भेटणार आहे. तर मग चला मंडळी, जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी फायनली बघू शकता 11:45 झालेले आहेत आणि या ठिकाणीच आपली train Kokan Kanya express 20111 down Kokan Kanya express आलेली आहे. तर या ट्रेनने आपण आता प्रवास करणार आहोत. इकडे आहे नीलम आणि आमच्याजवळ एवढ्या बॅग आहेत, 2 बॅग आहेत आणि या ट्रेनने आपला आजचा प्रवास होणार आहे. नेहमी मँगलोर ट्रेनने करतो, तर यावेळी आपण ट्रॅव्हल करतोय ते कोकण कन्या एक्सप्रेसने. या ठिकाणी कोकण कन्या एक्सप्रेस आलेली आपली. हा जनरल डब्बा आहे, बघू शकता हा जनरल डब्बा आहे, एकदम फुल पॅक अशी गाडी आहे. बघू शकता मंडळी, खूप अशी गर्दी आहे. तर चला आता कॅमेरा ठेवतो. तर मंडळी फायनली आम्हाला आमचा सीट भेटला आहे. या ठिकाणी बघू शकता ही एक आहे आणि या ठिकाणी एक आहे, मिडल सीट आहे ती आहे, ही एक अप्पर आहे. बट या स्लीपर कोचमध्ये मंडळी गर्दी बघा, सर्व मंडळी हाऊसफुल झाले, जनरल डबा झाला एकदम. बघू शकता किती मंडळी या स्लीपर कोचमध्ये सर्वजण घुसलेले आहेत.
ज्यांच्या बुकिंग आहेत त्यांना सर्वांना खरंच खूप त्रास होतो याच्यामुळे. थोडंसं रेल्वेने थोडंसं याच्यावरती काहीतरी सोल्युशन काढलं पाहिजे, कारण स्लीपर जी तिकीट सर्वजण काढतात आणि त्याच्यामध्ये ही जनरलची सर्व माणसं घुसतात, त्यामुळे बाकीच्या ज्या सर्व प्रवाशांना असतात सर्व प्रवाशांना खूप त्रास होतो. त्यामुळे याच्यावरती काहीतरी सोल्युशन काढलं पाहिजे रेल्वेने. या ठिकाणी बघू शकतात खूप सारी गर्दी आहे, बाथरूमला जायला पण जागा नाही या ठिकाणी. हे बघा एकदम हाऊसफुल असं झालेलं आहे. तर चला मंडळी आता थोडंसं झोपतो. टाईम झाला, किती वाजले? 12 वाजले. 12, तर 12 वाजलेलं आहे. थोडंसं आता झोपणार आणि डायरेक्ट सकाळी तुम्हाला गावची थंडी दाखवतो की किती गावाला थंडी वगैरे पडली आहे काय आहे. तर चला मग मंडळी आता आता मी झोपतो आणि उद्या सकाळी भेटू. तर चला. तर मंडळी फायनली आम्ही आता गावाला पोचलो आहोत. नीलम पण पाठीमागे आहे आणि आता वाजले आहेत 7:30. थोडीशी लेट झाली गाडी, पण मस्त झाला प्रवास. आणि अशी होती मंडळी आपली आजची व्हिडिओ. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तर आता गावी आलो आहे तर नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि पुन्हा एकदा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मंडळी काळजी घ्यावा, सोयीन राहा. बाय बाय मंडळी.